फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत Aai Ani Baba Retired Hot Ahet याचा 8 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. काल जेव्हा ते गुंड आल्यावर शुभा त्यांना सीमाशी बोलणं करून देते. बोलणं झाल्यावर शुभा बोलते की चला झालं ना तुमचं बोलणं, आता सीमा किल्लेदार येतील आणि ते भेटतील तुमच्या सरांना. तेव्हा ते गुंड बोलतात मग मगासपासून तेच सांगत होतो ना, आणि ते गुंड निघून जातात. तेव्हा गुंड गेल्यावर यशवंत बोलतो की या घरात काय चाललंय मला समजायला मार्ग नाही. हे गुंड सीमाच्या मागे का लागले? नाही नाही, हा समीर येऊ दे, मला त्याच्याशी बोलायचंय. हं. समीर ऑफिसच्या बाहेर सरांची वाट बघत असतो आणि सर आल्यावर सर बोलतो की सर प्लीज सर असं करू नका. तेव्हा समीर आपण किती सिन्सिअर आहोत हे साहेबांना सांगत असतो आणि रिक्वेस्ट करत असतो. समीर माफी मागायला निघतो तेव्हा सर बोलता की समीर ही नाटकं बंद कर. तेव्हा समीर बोलतो नाटकं नाही आहे सर, मला निरंजनाचा फोन आला होता, त्याने सांगितलं की तुम्ही रजा मंजूर केली म्हणून मी नाही आलो सर. सर बोलतात की स्वतःची कामं दुसऱ्यावर ढोकलणारा हा माणूस कधीच सक्सेसफुल नसतं, always keep in your mind. Sameer बोलतो तुम्ही ओळखता ना सर मला, मला जर कळलं असतं की तुम्ही रजा अप्रूव्ह नाही केली तर मी सगळं सोडून ऑफिसला आलो असतो सर, तुम्ही ओळखतात ना मला. तेव्हा सर बोलतात समीर काल सगळ्यांसमोर निरंजनने प्रेझेंटेशन दिलं आहे, GM client सगळ्यांसमोर, सगळ्यांना त्याने फेस केलं आहे आणि हा प्रोजेक्ट आता निरंजन लीड करतोय. तेव्हा समीर खूप रिक्वेस्ट करतो की सर हे चुकतंय, माझा काय दोष आहे, मी GM साहेबांशी बोलतो, मी माफीनामा लिहून द्यायला तयार आहे, मी लगेच मेल करतो. तेव्हा सर बोलता आता काहीही होणार नाही, तू तुझं सामान घे आणि घरी जा, उद्या परवा अकाउंट डिपार्टमेंट तुझा हिशोब क्लिअर करेल, सो तू जा. तेव्हा समीर खूप रिक्वेस्ट करतो पण ते साहेब न ऐकताच निघून जातात. समीर गाडीमागे धावतो पडतो. तिकडे घरात मकरंद आणि यशवंत समीर आणि सीमाची वाट बघत असतात. तेव्हा यशवंत बोलतो ही सीमा कुठे गेली, फोन नाही काही नाही, शुभा जरा या समीरला फोन कर. तेव्हा शुभा बोलते अहो त्याला कशाला टेन्शन द्यायचं, ऑफिसमध्ये असेल तो, घरी येईल तेव्हा कळेल ना. तेव्हा यशवंत बोलतो अगं पण इतका वेळ झाला, दोघांपैकी कोणाचा फोन नाही, कोणी घरी नाही, काय समजायचं आता. तेव्हा मकरंद बोलतो बाबा प्लीज नका ना टेन्शन घेऊ. तेव्हा यशवंत बोलतो काय टेन्शन नका घेऊ, ती माणसं कशी होती बघितली ना. तेव्हा मकरंद बोलतो हो माहिती आहे, पण टेन्शन घेऊन काय फायदा आहे का, उगाच तुमचं बीपी वाढेल, बाकी काही होणार नाही. दादा आणि वहिनी घरी आले की आपल्याला कळेलच ना काय होईल ते. तेव्हा शुभा बोलतोय बरोबर बोलतोय तो, आज घरात सत्यनारायणाची पूजा झाली, सगळं काही नीट होईल. तेव्हा यशवंत बोलतो नीट होईलच ग, पण या असल्या भानगडीत सीमाने कशाला पडायचं, आपल्यासारख्यांच्या घरात ही अशी माणसं येणं चांगलं लक्षण आहे का, मला तर कळतच नाही की आपल्या घरात काय चाललंय. तेव्हा सीमा इकडे ऑफिसमध्ये येते आणि बोलते हे काय चाललंय, तुम्ही माझ्या घरी माणसं पाठवली, घमंडे मी तुमच्याशी बोलते. तेव्हा सीमा बोलते आपला सौदा पूर्ण केलाय मी. तेव्हा घमंडे बोलतात सौदा, हे असं खोटं बोलून तुम्ही वरून माझ्यावरच आवाज चढवतायत. तेव्हा घमंडे बोलतो हे असं काम करायला नको होतं मॅडम तुम्ही, अहो हे डुप्लिकेट पेपर्स आहेत. तेव्हा सीमा बोलते अहो काहीही बोलू नका, हे तर ओरिजिनल पेपर्स आहेत. तेव्हा घमंडे बोलतो खोटं बोलताय तुम्ही, खोटं, आमच्या नारडा साहेबांची नजर कधीच धोका खात नाही, ते म्हणतायत पेपर डुप्लिकेट आहेत तर आहेत. तेव्हा घमंडे बोलतो अहो नीट बघा, इथे निळा स्टॅम्प असायला पाहिजे, काळा स्टॅम्प आहे, हे कलर झेरॉक्स पेपर आहेत. मला वाटलं होतं मॅडम निदान तुम्ही माझ्यासमोर सोबत तरी धोका करणार नाही. तेव्हा सीमा बोलायला लागते, तेवढ्यात घमंडे बोलतो ते काही नाही, आधी तुम्ही आमचे 10 लाख रुपये आणून द्या. तेव्हा सीमा बोलते 10 लाख रुपये पण कसे? तेव्हा घमंडे बोलतो ते तुमचं तुम्ही बघा.
तर ओरिजिनल पेपर द्या, नाही तर 10 लाख रुपये आणून द्या, इतर कुठलाही मार्ग तुमच्याकडे नाही आहे. आणि नारडा सर बोलतात, मिसेस किल्लेदार, जर तुम्ही आमचे पेपर्स दिले नाहीत तर तुमच्यावर असा चार्ज लावेल ना तर जेलमध्ये सडाल तुम्ही. घमंडे बोलतो, आमच्या सरांनी तुमच्या घरी माणसं पाठवलीत वसुलीसाठी, आज तुम्ही वाचलात पण परत नाही. तेव्हा नारडा सर बोलतात, पैसे द्यायचे, पेपर्स द्यायचे की जेलमध्ये जायचं ते तुम्ही ठरवा. इकडे शुभा सीमा आणि समीरची वाट बघत असते. तेवढ्यात स्वीटी तिथे येते आणि बोलते, आई आप परेशान हो ना? तेव्हा शुभा बोलते, काय करू, अजूनही समीर आणि सीमा घरी परत आलेली नाही आहेत. ते माणसं बघितली ना कशी होती, कशी बोलत होती, कशी वागत होती. हे दोघं घरी येईपर्यंत माझ्या जीवाला शांतता लाभणार नाही. तेव्हा स्वीटी बोलते, येतील ते, भगवान जी का आशीर्वाद है ना उनके ऊपर, आप परेशान मत होए. तेव्हा शुभा थोडी हसते. तेव्हा शुभा बोलते, रात्रीच्या स्वयंपाकाचं पण बघावं लागेल. तेव्हा स्वीटी बोलते, आई आप रुकिये, मैं कर देती हूँ सब. तेव्हा शुभा बोलते, अगं नवी नवरी आहेस तू. तेव्हा स्वीटी बोलते, तो क्या हुआ, आप ही बोलती हो ना ये मेरा घर है, तो मेरे घर वालों के लिए मैंने थोड़ा खाना बना दिया तो क्या हुआ. तेव्हा शुभा बोलते, आत्तापासूनच तुला कामाला लावू मी. तेव्हा स्वीटी बोलते, आपको भरोसा नहीं है, मैं पक्का जैसे पिछली बार दाल तीखी बनाई थी वैसे सब्जी तीखी नहीं बनाऊंगी. तेव्हा स्वीटी स्वयंपाक बनवायला जाते. तेव्हा स्वीटी गेल्यावर शुभा बोलते, मक्याला किती गुणी बायको मिळाली. तेव्हा इकडे सीमा येते आणि बोलते, निखिल सर प्लीज ऐका ना, सकाळी मी तुम्हाला युरोप टूरसाठी जे पैसे दिले होते ती ट्रिप कॅन्सल करा ना. मला ना घरी अचानक इमर्जन्सी आली आहे, त्यामुळे माझे पैसे प्लीज कॅन्सल करा ना प्लीज टूर. तेव्हा ते बोलतात, आता शक्य नाही, तिकीट्स हॉटेल बुक सगळं झालं आहे. तेव्हा सीमा बोलते, मी सांगते म्हणून कॅन्सल करा आणि सीमा रिक्वेस्ट करते. तेव्हा निखिल रूल आहे की एकदा पैसे भरल्यावर परत भेटत नाही म्हणून निघून जातो. सीमा रिक्वेस्ट करत राहते पण तो न ऐकताच निघून जातो. इकडे समीर एकटाच रात्रीचं एका बेंचवर बसलेला असतो. तिथे पोलीस येतो आणि बोलतो की हे चला उठा, इथे काही नशे वगैरे करण्यासाठी बेंच नाही ठेवला. तेव्हा समीर उठतो आणि बोलतो, हे काय झालं सगळं, एका दिवसात होत्याचं नव्हतं झालं, हातातली नोकरी गेली, आता करू तरी काय? आईला, बाबाला, सीमाला आता काय तोंड दाखवू मी? निरंजन, तुला मित्र समजलं रे मी, तू इतका मोठा विश्वासघात केला माझा, इतका मोठा, आयुष्यातनं उठवलंस रे मला, आता काय करू, कुठे जाऊ? इकडे यशवंत त्यांची वाटच बघत असतो. तेव्हा यशवंत बोलतो, काय ग सीमा, काय ग शुभा, ही सीमा अजून आलेली नाहीये, समीरचा पत्ता नाहीये. तर सीमा तिथे येते. तेव्हा शुभा बोलते, सीमा, आणि विचारते, कशी आहेस ग तू, ठीक आहेस ना, किती उशीर केला बाळा, आम्ही किती काळजीत होतो, काय ग फोन तरी करायचाच एखादा. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा एक मिनिट. तेव्हा यशवंत बोलतो, सीमा काय झालं, तू भेटून आलीस का त्या बिल्डरला? तेव्हा शुभा बोलते, अहो ती आत्ताच आली घरात, तिला बसू तरी द्या आधी. बोलते, स्वीटी जरा पाणी घेऊन ये बाळा, आणि सीमाला सोप्यावर बसवते. सीमा घाबरत यशवंतकडे बघते. स्वीटी तिला पाणी देते. तेव्हा सीमा घाबरत पाणी पिते आणि बोलते, फार मोठा घोळ झालाय सीमा, आत्ता यांना सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. तेव्हा शुभा बोलते, सीमा काय झालं? तेव्हा सीमा बोलते, मी गेले होते त्यांना भेटायला, त्यांना मी स्पष्ट सांगितलं. तेव्हा यशवंत बोलतो, नेमकं काय सांगितलं तू त्यांना? तेव्हा सीमा बोलते, हेच की तुमच्या फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करायला आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा यशवंत बोलतो, हे तू आधी देखील सांगितलं होतं, मग आता कशाला गुंड पाठवले त्यांनी? ते परत परत काय इथे येत आहेत, त्यांना नेमकं काय हवं आहे, खरं खरं सांग सीमा. तेव्हा सीमा बोलते, बाबा हो. ती बोलते, मला कसं माहीत, ते सांगत होते की हे घर विकून. तेव्हा यशवंत बोलतो, अच्छा.
आत्ता आलं लक्षात, म्हणजे त्यांचा डोळा ह्या घरावर आहे. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा आपल्याला पोलीस कंप्लेंट करायला हवी, ते गुंड दारात येऊन धमकी देतात म्हणजे काय? तेव्हा शुभा बोलते, नाही नाही बाबा, धमकी म्हणजे मी त्यांना भेटले, सर्व सांगितलं, पुन्हा आता असं नाही होणार. तेव्हा सीमा बोलते, आई तुम्ही सांगा ना बाबांना पोलीस कंप्लेंट नको वगैरे प्लीज. तेव्हा शुभा बोलते, अहो ती म्हणते ना उगाच पोलीस कंप्लेंट नको, वाद वगैरे नको आता वाढायला. तेव्हा यशवंत बोलतो, नाही नाही, वाद मलाही वाढवायचा नाही आहे, पण असं गुंड घाबरून राहणं चूक आहे. तेव्हा शुभा बोलते, असं म्हणत नाही मी घाबरून राहूया, पण बोलून जर गोष्टी होत असतील तर उगाच कशाला पोलीस वगैरे. तेव्हा सीमा बोलते, अगदी बरोबर बोलतायत आई, अशा लोकांच्या नादी लागणं बरोबर नाही आहे बाबा. तेव्हा शुभा बोलते, तू बोलली आहेस ना, पुन्हा हा असा प्रकार या घरात घडता कामा नाही. तेव्हा सीमा बोलते, हो आई मी बोलली त्यांच्याशी. तेव्हा शुभा बोलते, तू काही लपवत नाहीयेस ना, काही प्रॉब्लेम आहे का, जे काही असेल तर आत्ता स्पष्टपणे सांग आमच्याकडे. तेव्हा सीमा बोलते, तर खरंच तसं काही नाही आहे, समीर अजून आला नाही का? तेव्हा शुभा बोलते, नाही ना, समीरलाही आज उशीर झालाय. तेवढ्यात तिथे समीर येतो. तेव्हा समीर सगळ्यांकडे बघतो आणि विचारतो, काय झालंय? तेव्हा यशवंत समीरजवळ जातो आणि बोलतो की मगाशी आपल्या घरात एक विचित्र प्रकार घडलाय, इथे आपल्या दारात 3 गुंड आले आणि सगळं काही सांगतो, झालेला सगळा प्रकार सांगतो. आणि यशवंत बोलतो, आता ती म्हणते मी बिल्डरला भेटून आली, पण तू पण एकदा जा आणि हा काय प्रकार आहे तो बघ. तेव्हा शुभाचं लक्ष समीरच्या पायांकडे जातं आणि शुभा उठते आणि बोलते, समीर हे काय झालं? तेव्हा समीर सावरासावर करतो, काही नाही, पडलो, बस पकडत होतो, बस पकडता पकडता पडलो. शुभा काळजी करते. शुभा बोलते, काय रे समीर, किती धावपळ करत असतो, जरा स्वतःची काळजी घेत जा बाळा. तेव्हा शुभा बोलते, आता खूप उशीर झालाय, तुम्ही दोघंही जा, फ्रेश व्हा, देवाचं दर्शन घ्या, मग आपण जेवायला बसूया. तेव्हा समीर रूममध्ये जाऊन दरवाजा लावतो आणि इकडे शुभा बोलते, स्वीटी जरा मकरंदला बोलून आण. तेव्हा यशवंत शुभाला बोलतो, शुभा काहीतरी गडबड आहे, हे दोघं आपल्यापासून काहीतरी लपवतायत, त्यांचे चेहरे सांगत होते. इकडे सीमा घरात येऊन बेडमध्ये बसते आणि तिला सगळं नारडा सर जे बोलतात ते आठवत असतं. तेव्हा समीर आतमध्ये येतो. सीमा रडत रडत समीरच्या गळ्यात पडते आणि रडायला लागते. तेव्हा समीर बोलतो, काय झालं? सीमा बोलते, मला तुला काहीतरी सांगायचंय. समीर बोलतो, मला पण तुला सांगायचंय आज ना. तेव्हा सीमा बोलते, काय? तेव्हा समीर बोलतो, आधी तू सांग. तेव्हा सीमा समीरचा हात हातात घेऊन बोलते, समीर माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मला माफ करशील ना? तेव्हा समीर बोलतो, काय झालंय सीमा? सीमा बोलते, आधी सांग तू मला माफ करशील? तेव्हा समीर बोलतो, तू काय केलंयस? इकडे शुभा यशवंतला गोळी देते आणि बोलते की तुमची राहिलेली गोळी घ्या. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा सीमा जे काही सांगते ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये, ती काहीतरी लपवते असं मला वाटतंय. तेव्हा शुभा बोलते, नाही, तुम्हाला असं का वाटतंय हे समजू शकते मी, पण मग तुम्ही समीरने सांगितलं असतं ना आपल्याला, तुमचा समीरवर तर विश्वास आहे ना? तेव्हा यशवंत बोलतो, हो गं, पण या सीमाची सवय तुला माहिती आहे ना, ती सतत आपल्यापासून काहीतरी लपवत असते. तुला आठवतंय ना आपण बोरथलला गेलो होतो तेव्हा बघ हिने परस्पर मोजणीसाठी माणसं पाठवली होती, तू तिला पाठीशी घालू नको, पाठीशी घातलं होतं म्हणून, नाहीतर. तेव्हा शुभा बोलते, अहो एकदा चूक झाली म्हणून प्रत्येक वेळी त्याच्याकडे संशयानेच बघायचं का? तेव्हा यशवंत बोलतो, तुला आहे ना सगळी माणसं तुझ्यासारखीच वाटतात. मागे आलेले ते मोजणीचे माणसं, लग्नात आलेला तो बिल्डरचा माणूस आणि आता आलेले ते माणसं, काहीतरी तिच्या मनात नक्की सुरू आहे. तेव्हा शुभा बोलते, ते बिल्डरची माणसं का तिच्या मागे हात धुवून लागलीत हे कळायलाच मार्ग नाही. तेव्हा यशवंत बोलतो, त्याचंच तर मला शोध घ्यायचा आहे. हे बघ शुभा, प्रत्येक वेळी आपण सीमाची चूक माफ करत आलोय, पण आता नाही, आता बास. आता जर का ती चुकली ना, मी तिला अजिबात माफ करणार नाहीये. तेव्हा शुभा बोलते, अहो एवढ्या टोकाची भूमिका का घेताय? तेव्हा यशवंत बोलतो, अगं हे बिल्डर लोक आहेत ना, आपल्यासारख्यांच्या जागेवर टपलेच असतात, न जाणो हिने परस्पर सौदा केला नसेल म्हणजे बरं होईल. तेव्हा शुभा बोलते, अहो काहीतरी काय बोलताय तुम्ही? तेव्हा यशवंत बोलतो, म्हणजे काय, तिला वेगळंच राहायचंय ना. तेव्हा शुभा बोलते, अहो तुम्ही डायरेक्ट टोकाच्या थराला का जाताय, ती काय या थराला जाईल का? तेव्हा यशवंत बोलतो, या सगळ्याचा काय अर्थ समजायचा आपण? हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या गोष्टी ढळढळीत डोळ्याने दिसत आहेत ना त्याच्याकडे कानाडोळा करू नकोस, नाही तर आपल्याला महागात पडेल. आणि तिथेच एपिसोड संपतो.